नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या म्हणजे काय आणि तुम्हाला पाहिजे असणारी कोणती त्रिकोणी संख्या तुम्ही काही क्षणातच अगदी कशी काढू शकता त्याविषयी आज आपण ट्रिक्स पाहणार आहोत. तर चला, त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे एखाद्या आकृतीमध्ये बिंदूंना त्रिकोणाच्या आकारात मांडता येणारी संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या होय. तर सर्वात पहिली त्रिकोणी संख्या आहे 1, दुसरी त्रिकोणी संख्या आहे 1 अधिक 2 बरोबर 3, तिसरी त्रिकोणी संख्या आहे 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6, चौथी त्रिकोणी संख्या आहे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10. तर याप्रमाणे तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. परंतु तुम्हाला पाहिजे असणारी कोणतीही त्रिकोणी संख्या अगदी तुम्ही काही क्षणामध्ये कशी काढू शकता त्याविषयी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आणि ही ट्रिक जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला करायचं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, की जेणेकरून तुम्हाला अशा दररोज नवीन नवीन ट्रिक्स पाहायला मिळतील. तर चला मी तुम्हाला ही ट्रिक्स सांगतोय. N into n plus 1 upon 2 that's equal to n means NV, NV त्रिकोणी संख्या. तुम्हाला पाहिजे असणारी कोणती त्रिकोणी संख्या, इथे मी चौथ्या त्रिकोणी संख्येपर्यंत सांगितलेलं आहे. समजा तुम्हाला 100वी त्रिकोणी संख्या काढायची आहे, 100वी, तर यांची व्हॅल्यू असणारी 100वी त्रिकोणी संख्या, यांच्या ठिकाणी 100 टाका, कंसामध्ये 100 अधिक 1 छेद 2 बरोबर 100, कंस आणि 100 गुणाकार आहे, 100 अधिक 1 बरोबर 101 भागिले 2, 2 ने 100ला भाग द्या, भाग गेला 50, 50 गुणिले 101, 50 50 50 50, आपलं उत्तर आलं या ठिकाणी 50 50. अशी कोणती त्रिकोणी संख्या तुम्ही अगदी क्षणात काढू शकता जर ही ट्रिक्स तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवली तर. हाच फॉर्म्युला तुम्हाला मी यापूर्वी दिला होता एका शॉर्ट व्हिडिओमध्ये, तो कशासाठी दिला होता तर या ठिकाणी आपण पाहतोय क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे आणि क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज कशाच्या आधारे काढली जाते तर या फॉर्म्युलाच्या आधारे काढली जाते आणि याचपासून त्रिकोणी संख्याही पण तयार होतात. तर याच क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या बेरजेच्या अजून एक काही ट्रिक्स आहेत तर येणाऱ्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला नक्की देणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.